सगळ्यांना नमस्कार. आज आपण सोयाबीनची भाजीची रेसिपी बघणार आहोत. यालाच meal maker curry म्हणतात. तर ही भाजी बनवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट तयार होणारी पद्धतीमध्ये ही रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. गॅसवरती एक भांडं ठेवायचं आहे. यामध्ये 3 ते 4 वाटीपर्यंत पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी काढण्याची गरज नाही. पाणी हे फक्त गरम झाल्यावरती यामध्ये सोया चंक्स घालायचं आहे. तर इथे मी 1 वाटीपर्यंत सोया चंक्स घालत आहे. इथे मी लहान आकाराची सोया चंक्स घेतली आहे. सोया चंक्सला पाण्यामध्ये घातल्यानंतर चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पाण्याला उकळी येणार आणि पाण्याला उकळी येताच आपल्याला गॅसचा फ्लेम इथे बंद करायचा आहे. एकदा पाण्याला उकळी आली की गॅसचा फ्लेम हे लगेच बंद करायचा आहे. त्यापेक्षा जास्त वेळ याला पाण्यात ठेवण्याची गरज नाही. आणि यानंतर एका झाऱ्याने आपण या सोया चंक्सला बाहेर काढून घेणार आहोत. सोया चंक्सला झाऱ्याने काढून घेतल्यानंतर मी ते झाऱ्यामध्येच ठेवत आहे, जेणेकरून जर एक्स्ट्रा पाणी असेल तर ते सुद्धा इथे निघून जाणार. सोया चंक्सला पाण्यामधून बाहेर काढून घेतल्यानंतर या पाण्याची आपल्याला गरज नाही, त्यासाठी हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊ. आता गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावरती यामध्ये 1 वाटीपर्यंत बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तेलामध्ये कांद्याला छान असं परतून घेणार आहोत. कांद्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान असं परतून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेत आहे. आता या कांद्याला आपण थोडंसं थंड होईपर्यंत बाजूला ठेवून देऊ. कांद्याला तेलात फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चम्मचपर्यंत तेल पुन्हा शिल्लक आहे, त्यामुळे यामध्ये मी तेल पुन्हा घालणार नाही आहे. आता याच तेलामध्ये आपल्याला जे सोया चंक्स आहे ते थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. आता याच तेलामध्ये सोया चंक्सला 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. सोया चंक्स फ्राय करून घेताना पॅनमध्ये जर तेल शिल्लक नसेल तर 1 चमचा तेल घालून तुम्ही या सोया चंक्सला तेलात फ्राय करून घेऊ शकता. 3 ते 4 मिनिटं सोया चंक्सला फ्राय करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता या सोया चंक्समध्ये 2 चम्मचपर्यंत लाल तिखट, 1 चम्मच धने पावडर, पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सोबतच यामध्ये 2 चम्मचपर्यंत दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर चमच्याने याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं एकसारखं असं मिक्स करून घेतल्यानंतर 5 ते 10 मिनिटांसाठी हे आपण बाजूला ठेवून देऊ. सोया चंक्समध्ये लाल तिखट, हळद, मीठ, दही हे आधीच मिक्स करून घेतल्यामुळे भाजी ही खूपच चविष्ट लागते.
यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे फ्राय ऑनियन्स काढून घेतले होते त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचपर्यंत आले घालायचं आहे. सोबतच यामध्ये 2 लहान टमाटर कट करून घालायचं आहे आणि याला आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मिक्सरमधून फाईन असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती पॅन ठेवायचा आहे. यामध्ये 2 ते 3 चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये अर्धा चम्मच जिरे, 1 इंचपर्यंत दालचिनी, 2 लवंग, 2 वेलची आणि 2 तमालपत्र घालायचं आहे आणि हे थोडंसं फ्राय करून घेणार आहोत. हे लाईट असं फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं जे पेस्ट आपण तयार करून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. इथे गॅसचा फ्लेम हे मीडियम करायचा आहे आणि या पेस्टला तेलामध्ये छान असं परतवून घेणार आहोत. या पेस्टला तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत या पेस्टवरती तेल सुटणार नाही. 2 ते 3 मिनिटापर्यंत चमच्याने एकसारखं असं मिक्स करत राहिल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर यामध्ये जे आपण सोया चंक्स आहे जे दहीमध्ये मिक्स करून घेतले होते ते यामध्ये घालायचं आहे. सोया चंक्स यामध्ये घातल्यानंतर चमच्याने एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर गॅसचा फ्लेम हे लो करायचा आहे आणि यावरती झाकण लावून 2 मिनिटापर्यंत आपण ठेवून देणार आहोत. 2 मिनिटानंतर यावरील झाकण काढून घ्यायचं आहे आणि चमचेने एकदा मिक्स करून घेऊ आणि आपल्याला ग्रेव्हीसाठी जेवढा पाणी लागतो त्यानुसार यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण सोया चंक्स मिक्स करून घेतले होते त्या भांड्यामध्येच मी अर्धा वाटीपर्यंत पाणी घालून यामध्ये घालत आहे आणि परत 1 वाटीपर्यंत पाणी पुन्हा यामध्ये मी घालत आहे. पोळी आणि भातासोबत आपल्याला ग्रेव्ही ज्याप्रमाणे लागतो त्यानुसार यामध्ये पाणी हे कमी जास्त करून घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ झालं आहे की नाही ते एकदा बघून घेऊ आणि यानंतर यावरती झाकण लावून गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे आणि 5 ते 7 मिनिटासाठी हे शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि शेवटी यामध्ये पाव चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मचपर्यंत कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर घालायचं आहे. या भाजीमध्ये कसुरी मेथी घातल्यामुळे रेस्टॉरंटची चव मिळणार, त्यामुळे यामध्ये मी अर्धा चम्मचपर्यंत कसुरी मेथी घातली आहे. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आणि कितीतरी टेस्टी असलेला मसाला meal maker curry हे बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा soyabean chi bhaji म्हणजेच meal maker curry नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.